नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे हल्ली आपण बघतोय की अगदी तरुण वयात, म्हणजे 30-40च्या दशकातल्या लोकांमध्ये सुद्धा हृदयविकाराचं प्रमाण वाढतंय.
हो, खरंय. हा खूप चिंतेचा विषय झालाय. पूर्वी कसं साठेनंतरचा आजार म्हणायचं याला, पण आता चित्र पूर्णपणे बदललंय.
अगदी. आणि म्हणूनच आज आपण आपल्याकडे जे स्रोत आहेत, तरुणांमधील हृदयविकार, कारणे आणि उपाय यावर आधारित जरा खोलात जाऊन बोलूया. हे असं का होतंय, काय कारणं आहेत यामागे, हे समजून घेऊया.
नक्कीच. आणि सुरुवातच एका म्हणजे धक्कादायक आकडेवारीने करूया का, जी स्रोतांमध्ये दिली आहे. आजकाल दर 5 हार्ट पेशंट्सपैकी एक जण 40च्या आतला असतो.
बापरे, 5 पैकी 1, हे खूपच जास्त आहे.
हो, आणि इतकंच नाही, जे एकूण मृत्यू होतात हृदयविकारामुळे त्यातले जवळपास 50% मृत्यू हे 40 ते 59 वयोगटातले आहेत. म्हणजे किती गंभीर परिस्थिती आहे बघा.
खरंय. आणि हे फक्त आकडे नाही आहेत, म्हणजे प्रत्यक्ष माणसं आहेत यात. अभिनेत्री शेफाली जरीवाला फक्त 42 वर्षांच्या होत्या, किंवा फिटनेस ट्रेनर राकेश पुजारी, ते तर फक्त 33 वर्षांचे होते.
बरोबर. ही उदाहरणं खरंच विचार करायला लावणारी आहेत. म्हणजे वय किंवा वरवरचा फिटनेस आता काय म्हणतात त्याला पुरेसा नाहीये.
म्हणजे स्रोत सांगतात की हा धोका आता आपल्या अगदी जवळ आला आहे.
अगदी. आणि स्रोतांचा मुख्य भर याच गोष्टीवर आहे की हे फक्त वयानुसार होत नाहीये, तर मुख्य कारण आहे आपली बदललेली जीवनशैली. त्यावरच बोलूया का जरा?
हो, नक्की. पहिलं कारण काय सांगतात स्रोत?
बैठी जीवनशैली.
बरोबर, बैठी जीवनशैली, म्हणजे 8-10 तास एका जागी बसून काम, शारीरिक हालचाल जवळजवळ नाहीच. हे आता अगदी कॉमन झालंय.
हो ना. आणि स्रोत असंही सांगतात की यामुळे फक्त बसून राहण्याचा प्रॉब्लेम नाहीये, तर शरीराचं मेटेबॉलिझम बिघडतं, चरबी साठते, विशेषतः पोटावर, आणि मग हा फक्त वजनाचा नाही तर हृदयरोगाचा धोका वाढतो. अगदी. आणि त्याला जोडून दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे आपला आहार. जंक फूड तर आहेच, पण स्रोतांमध्ये स्पेसिफिकली प्रक्रिया केलेले पदार्थ म्हणजे प्रोसेस्ड फूड्स, ज्यामध्ये फॅट्स, साखर, मीठ जास्त असतं, त्याचा धोका सांगितलाय.
अच्छा, म्हणजे यामुळे फक्त लठ्ठपणा नाही तर डायबिटीज, हाय बीपी हे पण तरुणांमध्ये वाढतंय.
हो, अगदी. इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात त्याला. म्हणजे शरीराची साखरेवर प्रक्रिया करायची क्षमता कमी होते. हे पण एक गंभीर लक्षण आहे जे स्रोतांमध्ये नमूद केलंय.
ओके, म्हणजे जीवनशैली, आहार आणि तिसरा मुद्दा बहुतेक ताण आणि व्यसन असेल.
बरोबर पकडलात. कामाचा ताण, पैशाची चिंता, सततची धावपळ या सगळ्याचा परिणाम मनावर होतो. आणि स्रोत स्पष्ट सांगतात की मानसिक ताण आणि हृदयाचं आरोग्य यांचा डायरेक्ट संबंध आहे.
कसा?
म्हणजे ताणामुळे काय होतं नक्की?
ताणामुळे शरीरात स्ट्रेस हॉर्मोन्स तयार होतात. ते ब्लड प्रेशर वाढवतात, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि याला जर का मग स्मोकिंग किंवा ड्रिंकिंगची सवय जोडली गेली की धोका अनेक पटींनी वाढतो.
हे सगळं झालं लाईफस्टाईलबद्दल, पण अनुवांशिकतेबद्दल काय म्हणतात स्रोत? त्याचाही रोल असतो ना?
हो, नक्कीच. आणि हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, विशेषतः भारतीयांच्या बाबतीत. स्रोतांनुसार इतर वंशांच्या लोकांच्या तुलनेत भारतीयांना हृदयविकाराचा धोका 5 ते 10 वर्ष लवकर येऊ शकतो. जेनेटिक प्रिडिस्पोजिशन म्हणतात याला.
अच्छा, म्हणजे आपल्या जीन्समध्येच थोडा धोका जास्त आहे?
असं म्हणायला हरकत नाही. आणि मग जेव्हा या अनुवांशिक धोक्याला आपली ही बदललेली जीवनशैली, आहार, ताण यांची जोड मिळते, तेव्हा परिस्थिती अजून गंभीर होते.
आणि इथेच मग कदाचित राकेश पुजारींसारख्या फिट दिसणाऱ्या व्यक्तीचं उदाहरण महत्वाचं ठरतं. म्हणजे ते फिट होते तरीही यात अनुवांशिकतेचा भाग असू शकतो का?
शक्य आहे. स्रोत थेट व्यक्तींबद्दल बोलत नाहीत, पण ते या शक्यतेकडे लक्ष वेधतात की फक्त बाहेरून दिसणारा फिटनेस पुरेसा नाही. आतमध्ये काय चालू आहे, अनुवांशिक धोका काय आहे, ताण किती आहे, हे सगळं एकत्र बघायला हवं.
बरोबर. म्हणजे कारणं बरीच गुंतागुंतीची आहेत.
हो.
पण मग चांगली गोष्ट ही की स्रोतांमध्ये उपायांवर पण भर दिलाय. सुरुवात आहारापासून करूया. काय बदल करायला हवेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संतुलित आहार. भरपूर फळं, भाज्या, कडधान्य आणि काय टाळायचं तर तेलकट, तळलेलं, जास्त साखर असलेले पदार्थ आणि प्रोसेस्ड फूड्स. विशेषतः ट्रान्स फॅट्स आणि जास्त मीठ असलेले पदार्थ टाळावेत असं स्रोत सांगतात.
ओके. आणि व्यायामाचं काय? रोज जिम लावली म्हणजे झालं का?
नाही, नियमितता जास्त महत्वाची आहे असं स्रोत म्हणतात. रोज किमान 30 मिनिटं काहीतरी हालचाल हवी. चालणं असेल, योगा असेल किंवा अजून काही. आणि जर बैठी जीवनशैली असेल तर दर तासाभराने उठून थोडं फिरायला हवं.
आणि व्यसनं?
ती तर पूर्णपणे बंदच करायला हवी. स्मोकिंग, अल्कोहोल हे हृदयासाठी खूप धोकादायक आहेत.
आणि ताण कमी करण्यासाठी काय उपाय सुचवले आहेत? आजकाल ताण तर सगळ्यांनाच आहे.
हो ना. त्यासाठी ध्यान म्हणजे मेडिटेशन, श्वासाचे व्यायाम उपयोगी पडू शकतात. पुरेशी झोप घेणं महत्त्वाचं आहे आणि स्क्रीन टाईम कमी करणं, म्हणजे मोबाईल, लॅपटॉपचा वापर थोडा कमी करणं.
बरोबर. छंद जोपासणं पण मदत करेल कदाचित.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमित आरोग्य तपासणी.
हो, त्याबद्दल सांगा. कोणत्या तपासण्या करायला हव्यात?
रेग्युलर बीपी आणि शुगर चेक करणं तर आलंच. त्यासोबत डॉक्टरांच्या सल्ल्याने वर्षातून एकदा लिपिड प्रोफाईल म्हणजे कोलेस्ट्रॉल टेस्ट, ECG आणि गरज वाटल्यास 2D echo. 2D इकोमधून हृदयाची पंपिंग क्षमता वगैरे कळते.
आणि फॅमिली हिस्ट्री, म्हणजे घरात कोणाला हार्ट प्रॉब्लेम असेल तर?
तर जास्त काळजी घ्यायला हवी. स्रोत सांगतात की जर कुटुंबात कोणाला तरुण वयात हृदयविकार झाला असेल तर आपण जास्त सावध राहायला हवं आणि तपासण्या लवकर सुरू करायला हव्यात. स्क्रीनिंग म्हणतात त्याला.
म्हणजे धोका लवकर ओळखता येतो.
बरोबर, वेळीच उपाय करता येतात.
वाढता धोका टाळण्यासाठी आपल्याला अनेक पातळ्यांवर काम करावं लागेल. आपली जीवनशैली, आहार, ताण आणि अनुवंशिकता या सगळ्याचा विचार करावा लागेल, विशेषतः विशी तिशीतल्या तरुणांनी.
अगदी. आणि मुख्य संदेश हाच आहे की प्रतिबंध महत्वाचा आहे. Prevention is better than cure आपण म्हणतो तसं. आज केलेले छोटे छोटे बदल भविष्यात खूप मोठा फरक घडवू शकतात. स्रोतातलं ते वाक्य खूप छान आहे, लाईफस्टाईल सुधारली तर लाईफ नक्कीच सेव्ह होते.
खरंय. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया. आपण नेहमीच्या गोष्टी ऐकतो, व्यायाम करा, चांगलं खा, ताण घेऊ नका. पण अनुवांशिक धोका आणि आजची लाईफस्टाईल बघता या नेहमीच्या सल्ल्यांपलीकडे जाऊन हृदयासाठी अशी कोणती एक अनपेक्षित, म्हणजे आपण सहसा विचार करत नाही, अशी सवय आजपासून लावता येईल?